प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंचवीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये फायनली फायनली सावनीने मिहिकाला मारलंय या सत्याचा उलगडा आता कोमल आणि मुक्ता यांच्या समोर तर झालाय, पण आता एक जबरदस्त पुरावा सुद्धा या सगळ्यांच्या समोर आता येणार आहे. आणि तो पुरावा काय आहे? तो पुरावा ज्या वेळेला आता कोळी कुटुंबाच्या समोर येणार त्यावेळेला खऱ्या अर्थाने सावनी सावनी या सगळ्यामध्ये दोषी आहे हे सत्य कसं समोर येणार आणि या सगळ्यामध्ये आता सावनीचा खेळ खतम होत पूर्णपणे ही मालिका शेवटच्या टप्प्यावरती कशी येणार सगळं सगळं पा इकडे आता सई किचनमध्ये असते. त्याच वेळेला सावनी येते आणि कोण आहे यावरती सई म्हणते मी आहे, तुला काही हवे आहे का? यावरती सावनी म्हणते काही नाही, मुक्ताईने तुझ्या काही खाल्लेलं नाहीये ना, तर मला वाटते तू तुला दूध दे ना साखर टाकून, काढ बरं फ्रीजमधून दूध. असं म्हणत ती आता सईकडून फ्रीजमधून दूध काढून घेते आणि त्या दुधामध्ये आपल्याकडची पावडर मिक्स करते, जेणेकरून मुक्ताला नशा चढेल आणि त्या नशेमध्ये मुक्ता आता तिला जे काही हवंय तेच करेल. सई बिचारी दूध आणते, साखर आणते, चमचा आणून देते आणि सईचं लक्ष नसताना ही त्याच्यामध्ये ती पावडर टाकते आणि ती सांगते जा तुझ्या मुक्ताईला तू ही पावडर नेऊन दे आणि मुक्ताईला ही आता दूध नेऊन दे आणि मुक्ताईला सांग काहीच खाल्लं नाहीस तर हे दूध पी. असं म्हणत ती आता सईच्या खांद्यावरती बंदूक ठेवते आणि सईच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुक्ताला पूर्णपणे आता वेडं करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मग आता सई मुक्ताकडे येते आणि तिला मुक्ताई तू काहीच खाल्लेलं नाहीयेस तर तू दूध तरी पिऊन घे ना असं आता म्हणायला लागते. पण मुक्ता काही तिला ऐकत नाहीये. त्यावरती सई तिला मनवायचं काम करते, पण मुक्ता ते दूध पित नाही. पण त्याच वेळेला आता इकडे सई ते दूध तिकडे ठेवते आणि निघून जाते. सावनीला वाटतं की आपला प्लॅन फ्लॉप झालाय, पण सई निघून गेल्यावरती मग आता मुक्ताला आपलंच खूप वाईट वाटतं की आपण सईसोबत इतक्या रूडली वागलो किंवा सईला इतक्या रूडली वागवलं, हे तिला खूप वाईट वाटतं. आणि त्यानंतर मुक्ता आता तो दुधाचा ग्लास पूर्णपणे संपवते. मुक्ता दूध पिते आणि त्यानंतर मग आता ती रूममध्येच असते. संध्याकाळी आता सागर ज्या वेळेला ऑफिसमधून घरी येतो, मुक्ता कुठे आहे यावरती इंद्रा सांगते सकाळी तू गेलास त्यावेळेला ती जी रूममध्ये गेले ती अजून तरी बाहेर काय आलेली नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता सागर मुक्ताला आवाज द्यायला लागतो, मुक्ता मुक्ता असं म्हणत तो मुक्ताला आवाज देतो. त्यावेळेला मुक्ता बाहेर येते, ती नशेमध्येच. त्यावरती इकडे आता सांगायला लागते लगेचच इंद्रा, हे काय चाललंय, म्हणजे आता तुला काय ही तुझ्याकडनं अपेक्षा नव्हती आमची, असं म्हणत स्वातीसुद्धा म्हणते मुक्ता अगं दुःख सगळ्यांनाच असतात, पण म्हणून काय तू या सगळ्यामध्ये आता स्वतः ही अशी अवस्था करून घेशील स्वतःची, असं म्हणत आता इकडे सागर मुक्ताला आत घेऊन जात असतो. पण त्याच वेळेला जेव्हा सागर मुक्ताला आत नेत असतो त्याच वेळेला इकडे आता मुक्ता सागरला सांगण्याचा प्रश्न सांगायचा प्रयत्न करत असते की मला सावनीने ब्लॅकमेल करतीये, मला सावनी ब्लॅकमेल करतीये असं म्हणत फायनली ती आता सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असताना मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे सावनी विचार करते, नाही नाही, माझं जर का भांडं माझ्यावरतीच फुटलं तर मात्र काही खरं नाहीये, या मुक्ताने काही बोलायला नको. सागर कसा बसा तिला आता रूममध्ये घेऊन जातो. रूममध्ये घेऊन गेल्यावरती मग तरीसुद्धा मुक्ता हेच सांगण्याचा प्रयत्न करत असते की माझं ऐका ना, हे काय घडलंय, सावनी हे करते, पण ते काही सागर ऐकतच नसतो. तो तिला त्रास होतोय म्हणून तुम्ही झोपा, तुम्ही झोपा असं तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि मुक्ता मात्र मला काहीतरी बोलायचंय हे सागरला सांगत असते, पण तो तिला झोपी लावतो. इकडे तोपर्यंत मग आता मुक्ताची तब्येत बरी नाहीये म्हणून आता मुक्तासाठी इकडे उपमा बनवण्याची तयारी चालू असते. ज्या वेळेला मुक्तासाठी उपमा बनवण्याची तयारी चालू असते, स्वाती येते आणि इंद्रा येते, तुम्ही बाजूला व्हा, मुक्तासाठी आम्ही उपमा बनवतो असं म्हटल्यावरती मग मात्र ते सांगतात नाही. स्वा सागर सांगायला लागतो, मुक्ता खूप हुशार आहे हं, लगेचच त्या ओळखतील तू तिच्यासाठी उपमा बनवलास तर, त्यामुळे तू नको बनवूस, आम्ही तिच्यासाठी उपमा बनवतो असं म्हणत सागर आता इंद्राला बाजूला सारतो आणि आम्ही उपमा बनवणार असं सांगायला लागतो. तोपर्यंत मुक्ता येते आणि आपल्यावरचं सगळ्यांचं प्रेम बघून तिला आता खूपच भरून येतं आणि आपण या सगळ्यांशी इतकं वाईट वाटतोय वागतोय याचं सुद्धा तिला वाईट वाटायला लागतं. म्हणजे आपण असं का करतोय किंवा आपल्याला हे सगळं सावनी करायला भाग पडते याचं तिला वाईट वाटतं. हे सगळं चालू असताना मागे सावनी येते आणि वा वा, तुझ्यासाठी इतकं सगळं प्रिपरेशन चालू आहे, त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुला वाटत असेल ना की आपण घरच्यांना किती त्रास देतोय, आपण घरच्यांना किती काय काय हे करतोय, तर तुझ्याकडे एक ऑप्शन आहे, एकतर हा व्हिडिओ व्हायरल होऊ द्यायचा किंवा किंवा या सगळ्यामध्ये मग आता तुला लवकरात लवकर या सगळ्यांपासून लांब व्हायचं आहे. काय तो निर्णय घे आणि ठरव काय करायचं ते, असं म्हणत सावनी तिला मुद्दामच ब्लॅकमेल करत असते की काहीही झालं तरीसुद्धा मुक्ता या सगळ्या घरच्यांच्या सोबत मिक्स नाही झाली पाहिजे. मग मुक्ता आता उलटाच डाव खेळत असते. तोपर्यंत सावनी येते आणि काय चाललंय, सगळी तयारी चालले का, यावरती सई सांगत असते आता आपल्याला फ्रेश कोकोनट लागेल आणि कोकोनट आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं आदित्य, अगं नाही, उपम्यामध्ये आपल्याला फ्रेश कोरिअंडर लागेल आणि आता याच्यामध्ये म्हणजे ज्या वेळेला आपण पोहे करतो ना तेव्हा कोकोनट टाकतो. स्वाती म्हणते अरे वा, तुला तर आदित्य खूप सगळं येतं. तितक्यात तिकडे आता सावनी येते आणि मी या सगळ्यामध्ये काही मदत करू का असं म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे सागर म्हणतो तू या सगळ्यापासून लांब राहिलीस तरच बरं आहे.
त्यावरती मग आता सांगायला लागते सावनी, नाही म्हणजे मला तसं दिसत नाहीये, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुमची थोडीफार मदत करू शकते. त्यावरती सागर म्हणतो, नको, आम्ही करतोय ना, आम्ही आमचं काम करू. इकडे मुक्ता हे सगळं पाहत असते आणि ह्या सावनीचं जरा अतीच झालेलं आहे, हिला धडा शिकवायला पाहिजे असा ती विचार करत असते. काय करायचं म्हणजे या सावनीला धडा शिकवता येईल हे मुक्ताच्या डोक्यात असतं आणि मुक्ता डायरेक्ट किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती जो तो आता आपलं काम करत असताना मग आता मुक्ता म्हणायला लागते, ह्या सावनीचं इथे कामच काय आहे? म्हणजे खरं सांगायचं तर हिला आपल्या आयुष्यामध्ये आपण का आणून ठेवलंय? बरेच दिवस झाले आता हिचं सगळं आपण ऐकतोय, पण आत्ता ही या घरात राहणार नाही. आपल्याला काय आपले करिअर नाही आहेत का? आपली स्वप्न नाही आहेत का? आपलं कुटुंब नाही आहे का? ही किती दिवस आपले स्वप्न, करिअर, आपलं कुटुंब, आपले सुखाचे क्षण याच्यामध्ये सहभागी होत राहणार आहे? ते काही नाही, सावनीला या घरातून बाहेर काढा. आता सावनीला कळत नसतं की ही अशी कशी मूर्खासारखी बोलायला लागली. म्हणजे खरं तर हिच्याकडे हिचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, मी हिला चांगलं ब्लॅकमेल करते आहे आणि ब्लॅकमेल करत असताना ही आता उलटं सुलटं कसं काय बोलू शकते? ही मलाच कसं काय या सगळ्यामध्ये बाहेर काढू शकते? नाही नाही, हिचं काही डोक्यावर पडले का? ही हिचं नक्की प्रॉब्लेम तरी काय झालाय? ही मला का बाहेर काढायला निघाले? असं म्हणत आता इकडे ती मुक्ताकडे पाहायला लागते. मुक्ता म्हणते, सागर कळतंय तुम्हाला मी काय सांगितलंय ते? हिला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा म्हणजे काढा. यावरती सागर म्हणतो, मुक्ता अहो असं काय करताय? आपण तिची जबाबदारी घेतली ना, त्याला असं बाहेर नाही काढू शकत. यावरती मुक्ता म्हणते, का का नाही बाहेर काढू शकत? मी म्हटलं ना की आपण हिला बाहेर काढूया तर हिला बाहेर काढा. यावरती इंद्रा म्हणते, मुक्ता अगं असं काय करतेस? तूच तर हिची जबाबदारी घरामध्ये आणलीस ना, तूच तर या सगळ्यामध्ये हिला आता आपण हे करायचं ठरवलं होतं ना. यावरती मुक्ता म्हणते, ठरवलं होतं पण आत्ता ही इथे थांबायची काही गरज नाही. मुक्ताचा बदललेला पवित्रा बघून सावनी जराशी गडबडते. म्हणजे हे काय ह्या मुक्ताला झोंबलंय? आत्ता तर बरी होती, लगेचच हिला या सगळ्यामध्ये आता काय झालंय असं? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगायला लागते की मुक्ता मुक्ता काय असं करतेस? आणि त्यानंतर मुक्ता पुढचा प्लॅन करते. खऱ्या अर्थाने मुक्ताच्या प्लॅनची मुहूर्तमेढ इथेच रोवली गेलेली असते. मुक्ताला काहीतरी डाऊट असतो आणि सावनीने मिहिकाला मारल्याचा पुरावा फक्त एक हवा असतो. मग ती तडक मिहिक इकडे आता कोमलकडे येते. कोमलकडे आल्यावरती मुक्ता आता कोमलला सगळा प्रकार समजवून सांगते आणि ती कोमलला सांगते, मी खरं सांगू का तर मला अजूनही असं वाटत नाहीये की मिहिकाचा मृत्यू हा फक्त आणि फक्त तिथला तिचं ना डोकं आपटल्यामुळे झालाय. यावरती मग आता इकडे कोमल म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचंय वहिनी, मी ज्या वेळेला मिहिकाला ढकललं त्यावेळेला मिहिका जिवंत होती, तिचा मृत्यू नव्हता झाला. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, मला असं वाटतंय की त्यानंतर मग आता सावनी घरात होती ना, सावनीनेच काहीतरी केलेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे कोमल सांगायला लागते, मग आपण काय करायचं? यावरती मुक्ता म्हणते, याच्यावरती सुद्धा आता माझा एक प्लॅन आहे आणि तोच प्लॅन आता आपण वर्कआउट करत त्या सावनीला आपल्या ट्रॅपमध्ये अडकवायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कोमल या प्लॅनचा एक भाग होते आणि त्या प्लॅनचा भाग झाल्यावरती मग आता इकडे पुढचं कोळी कुटुंबाच्या समोर सगळं सत्य येणार असतं. इकडे आता सागर विचारत असतो, मुक्ता कुठे गेले आई? यावरती आता इकडे सांगायला लागते इंद्रा की ती ना कोमलकडे गेले. मला आता मांदेलीची भीती वाटते, तिच्यासोबत काहीतरी मुक्ता वेडवाकडं नाही ना बोलणार. यावरती आता इकडे सागर म्हणतो, तू त्याची चिंता करू नकोस, मुक्ता असं काही नाही करणार. पण तितक्यातच कोमल येते, दादा आई असं मोठ्या मोठ्याने ओरडत येते. आता हा नक्की काय प्लॅन आहे, सावनीला कसं अडकवणार, पाहणं रंजक ठरणार.